नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। इथे बघा मैत्रिणींनो, इथे बघा हा तयार ब्लाऊजवरती अशा पद्धतीप्रमाणे आता बरेचसेच पॅटर्न असतात, त्या पॅटर्नवरती अशा पद्धतीप्रमाणे तयार गळे असतात। तर त्या पद्धतीप्रमाणे आपण कसे स्टिच करायचे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे। हा 32 साईजचा ब्लाऊज आहे, आपण बोटनेक घेणार आहोत। त्यासाठी मी पहिल्यांदा खालून एक रेष आखून घेतली। खालून रेष आखून आपण पूर्ण उंचीचे इथे माप टाकून घ्यायचं आहे। पूर्ण उंची 13 आहे, त्याच्यामध्ये 1 इंच मी एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे। 6.25 इंच मी शोल्डर घेतलेले आहे। मुंडाखोली पण मी 6.25 इंच घेतलेली आहे। 32 साईज आहे, 32 साईज म्हटल्यानंतर त्याच्या पुढे एक रेष आखून घेतली। 32 साईजचा चौथा भाग घेतला आणि त्याच्यापुढे 2 इंच मी शिलाई मार्जिन घेतलं। कंबर आपली 26 आहे, 26चा चौथा भाग घ्यायचा, 1 इंच टक्ससाठी 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं। आता त्याच्यानंतर आपण बघा फक्त 0.75 इंचावरून हा मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे। बघा अशा पद्धतीप्रमाणे 0.75 इंचावरून बोटनेक ब्लाऊज आहे, पुढे प्रिन्सेस कट आहे, त्या पद्धतीप्रमाणे हा ब्लाऊजचा आपण आता इथे पूर्णपणे मुंडाखोली मोजून घेतली। मुंडाखोली माझी इथे ज्या कस्टमरची आपण मोजलेली असते त्या पद्धतीप्रमाणे मार्किंग करून बघितलं तर व्यवस्थित एकदम परफेक्ट येते। जर का थोडीफार मुंडाखोली जास्त कमी असेल तर त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही काय करायचं, जिथे मी 6.25 घेतले तिथे तुम्ही 6 इंचसुद्धा मुंडाखोली घेऊ शकता आणि 6 इंच आपण शोल्डरसुद्धा घेऊ शकतो 32 साईजला। मी तर 6.25 इंच घेतलेली आहे, त्यांची ब्रॉड म्हणजे खूपच मोठी शोल्डर आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी 6.25 इंच फक्त ठेवलेली आहे। आता त्या पद्धतीप्रमाणे मी गळा रुंदी मी 3.5 इंच घेतलेली आहे। गळ्याची उंची मी इथं घेतलेली आहे 9.5 इंच। गळा आपला तयार 9 इंचाच होणार आहे, जास्त पण डीप आपण करणार नाही आहोत। पूर्णपणे आपण वरती मी गळ्याची रुंदी अशा पद्धतीप्रमाणे 1.5 इंचावरून गळ्याला आकार देऊन घेतला आणि खाली हा अशा पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार हा मी काढलेला आहे। जास्त पण मला डीप नको आहे, तुम्हाला जर जास्त डीप हवा असेल तर तुम्ही त्या पद्धतीप्रमाणे 32 साईजला सुद्धा डीपसुद्धा गळा करू शकता। आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपल्याला पॅटर्न दिलेला आहे। पॅटर्न दिलेला आहे तर पॅटर्नमध्ये काय करायचं, आपण गळ्याचं जे मार्किंग केलेलं आहे त्या गळ्याच्या मार्किंगवरती दोन्ही भाग पाठीमागचा आणि पुढचा भाग बघायचा व्यवस्थित, म्हणजे जिथे आपली लेस वगैरे लावलेली आहे, डिझाईन वर्क वगैरे केलेलं असतं तो व्यवस्थित पाठीमागचा पुढचा भाग व्यवस्थित आपला आला पाहिजे। अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचं। खालून पण काट आहे, ते काट व्यवस्थित बघायचे, काट पण आपले येतात का ते खालचे बघायचे किंवा पुढचं मार्जिन बघायचं किंवा आपली गळ्यावरची डिझाईन बघायची आणि त्या पद्धतीप्रमाणे आकार ठेवून व्यवस्थित कटिंग हे करून घ्यायचं आहे आपल्याला। हे बघा आता हे कटिंग झालं। कटिंग झाल्यानंतर आता इथे काय करायचं आहे, आपण कॅनव्हास पेपरवरती जो गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित काढून घ्यायचा आहे।
मध्य सेंटरवरती व्यवस्थित मी कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे बघा। कॅनव्हास पेपर ठेवून मार्किंग करून घेतलं पहिल्यांदा व्यवस्थित आणि त्याच्या पद्धतीप्रमाणे आपण हा गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे। आता गळ्याचा आकार काढून झाल्यानंतर एक्स्ट्रा मार्जिन पुढे 1 इंच ठेवायचं आणि तशा पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार हा कट करून घ्यायचा आहे। आताच इथे मी गळ्याचा आकार कट करणार नाही आहे, तर इथे गळ्याचा आकार आपण पुढून फक्त एक्स्ट्रा जे मार्जिन दिले होतं तेच फक्त कट करून घ्यायचं आहे आणि गळ्याचा आकार दोन्हीकडे उठवून घ्यायचा आणि आपण इस्त्रीने एकदा आपण प्रेस करून घ्यायचा। अस्तरच्या भागावरती दोन्हीकडे मी बघा व्यवस्थित गळ्याचा आकार उठवून घेतलेला आहे। आता इथे काय करायचं, बॅक पार्टवरती जो बॅक पार्ट लिहिलेला आहे त्याच्यावरती आपल्याला मध्यभागावरून आपण 3.5 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आणि तिथून आपल्याला गळा रुंदी बघायची, पकडायची आणि अशा पद्धतीप्रमाणे तिरकस शिलाई टाकून घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता इथे तुम्ही हा मी बोटनेक केलेला आहे। जर का तुम्हाला इथे सिंपल ब्लाऊज करायचा असेल, सिंपल म्हणजे कसा साधा ब्लाऊज आपला करायचा असेल, 2.5 इंच गळा रुंदी किंवा 3 इंच शोल्डर अशी पकडायची असेल तर त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही सुद्धा पकडून मधला जो गॅप आहे तो मधला गॅप तुम्ही कमी करू शकता। मधला गॅप जेवढा पकडे तुम्हाला गळा रुंदी पकडायची असेल त्या पद्धतीप्रमाणे गळा रुंदी आणि शोल्डरचं माप टाकायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण हा मधला भाग असा तिरकसच शिलाई करून घ्यायची। आता व्यवस्थित झाल्यानंतर आपण गळ्याचा आकार आपण जो काढलेला आहे तो व्यवस्थित आपण शिलाई करून घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित गळ्याचा आकार काढलेला आहे, त्या पद्धतीत पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे। आकार आपण पूर्ण शिलाई करून घेतली। आतला आकार आपण पूर्णपणे कटिंग करून घेऊया व्यवस्थित। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे जसा आकाराला शिलाई दिली आहे त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित गळ्याचा आकार कट करून घ्यायचा। एक्स्ट्रा मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करून घेतलं मी, छोटे छोटे कट मारून घेतले कारण आकार आपला व्यवस्थित आतमध्ये सरळ भागावरती आपला आकार असता हा व्यवस्थित आला झाला पाहिजे, तयार झाला पाहिजे। तर अशा पद्धतीप्रमाणे जे कोणे आहेत ते कोणे आपल्याला कशाच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित काढून घ्यावे लागणार आहेत, त्याच्यानंतरच आपल्याला हा आकार व्यवस्थित तयार होणार आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता हे कोणे आहेत ते मी कोणे बघा इथे काहीतरी सुई किंवा आपला जो छोटं पिन असते त्या पद्धतीप्रमाणे त्याच्या साहाय्याने आपण इथे कोणे हे काढून घ्यायचे आहेत।
तर खूपच सुंदर अशी आपली तुम्हाला दाखवलेल्या सविस्तर माहितीसह मी तुम्हाला की कशा पद्धतीप्रमाणे ज्यावेळेला अशा पद्धतीप्रमाणे तुमच्याकडे कस्टमर आले तर बोटनेक ब्लाऊज हा कशा पद्धतीप्रमाणे आपण पूर्णपणे शिलाई करायची किंवा कटिंग कसं करायचं ते व्यवस्थित डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे। तर आकाराचे कोने काढून झाले, आता वरून एकदा दाब टीप देऊन घेऊया, म्हणजे आकार आपला फिनिशिंगच्या सहाय्याने तयार होऊन जाईल। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण दाब टीप देऊन घ्यायची। हे बघा तर दाब टीप देऊन झाल्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर हे दोन्ही व्यवस्थित कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आणि एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं। हे बघा आता व्यवस्थित पूर्णपणे शिलाई करून घेऊया आणि एक्स्ट्रा जे मेन फॅब्रिक आहे ते कट करून टाकायचं आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही जर कटिंग केला तर कुठेही चोळ घुरकुती वगैरे काही पडणार नाही। ब्लाऊज सुंदर असा आपला फिटिंगच्या साहाय्याने तयार होणार आहे। हा 32 साईजचा ब्लाऊज आहे। किती शोल्डर घेतली, किती मुंडाखोली घेतली, कसा आकार दिला, कसा पुढचा आकार किंवा पाठीमागचा आकार दिला, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही हे व्यवस्थित कटिंग करून ब्लाऊज शकता। त्याच पद्धतीप्रमाणे पुढचाही पार्ट तुम्ही अशाच पद्धतीप्रमाणे तयार करू शकता आणि हा सुंदर असा बोटनेक ब्लाऊज तयार होतो। आता जिथे टक्स पॉईंट दिले होते त्यांनी त्या पद्धतीप्रमाणे मी दोन्हीकडे टक्स पॉईंट घेतलेले आहेत। मी कस्टमरला म्हणत होते पाठीमाग साईडला आपण बॅक साईडला हुक घेऊया, पण त्यांना ते मान्य नव्हते। त्या पद्धतीप्रमाणे मी पण जास्त हे केलं नाही, त्या पद्धतीप्रमाणे त्यांना मी म्हटलं होतं, पण त्यांना ते नको होते, फ्रंट साईडलाच त्यांना हुक हवे होते। त्या पद्धतीप्रमाणे आपण फ्रंट साईडलाच हुक त्यांना बनवून दिलेले आहेत। तुम्हाला जर इथे बॅक साईडला हुक हवे असेल तर तसेसुद्धा तुम्ही बनवू शकता, खूप सुंदर असा लुक येतो त्या पद्धतीप्रमाणे, कारण की तिथे त्यांनी त्या गॅप ठेवला होता थोडासा बॅक साईडला हुकसाठी, म्हणून मी त्यांना म्हणत होते की बॅक साईडला आपण हुक घेऊया, पण त्यांना ते नको होते। पण अशा पद्धतीप्रमाणे तरीसुद्धा तुम्ही बॅक साईडला न करता फ्रंट साईडलासुद्धा तुम्ही हुक घेऊ शकता। तर अशा पद्धतीप्रमाणे ही कंबरपट्टी मी जोडून घेतलेली आहे। कंबरपट्टी जोडून झाल्यानंतर इथे बघा ही लेस आपण लावायची आहे। कॉपर कलरची मी छोटीशी एकदम बारीक लेस घेतलेली आहे। ही लेस अशा पद्धतीप्रमाणे थोडीशी लाईट ये जा करत होती, त्या पद्धतीप्रमाणे कॅमेरा थोडा ॲडजस्ट होत नव्हता, कारण की बऱ्याचशाच वेळेला लाईट गेली, लाईट जाऊन बऱ्याचशाच वेळेला कॅमेरा हा हलला होता स्टँडवरून। त्या पद्धतीप्रमाणे हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे ही लेस आपण जोडून घ्यायची आहे। फक्त थोडासा मी गॅप ठेवलेला आहे, कडेला पूर्णपणे जोडलेली नाही आहे, थोडंसं मार्जिन ठेवलेलं आहे पुढे आणि त्या पद्धतीप्रमाणे ही लेस जोडलेली आहे। तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीप्रमाणे हा बोटनेक ब्लाऊज आहे। तर त्याच्या पुढे आपण ही लेस जोडून झाल्यानंतर ह्याच्या पुढे काही छोटी असल्यामुळे डबल शिलाई करायची काही गरज नाही आहे। पुढे बघा, इथे आपल्याला अशा पद्धतीप्रमाणे थोडीशी दुमडून परत गळ्याच्या भोवती फिरवून घ्यायची आहे। हे बघा, आता इथे बघा मैत्रिणींनो, मी एक नॉट घेतलेली आहे, कारण की ह्याच्यातून कपडा शिल्लकच नव्हता, त्या पद्धतीप्रमाणे मी तयार नॉट घेतलेली आहे। आणि अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोणी आकार करून खालून गोलाकार दिलेला आहे। त्रिकोणी आकार दुमडायचा, 3-3 इंचाचे गोंडे मी करणार आहे। इथे त्रिकोणी दुमडी घालायची, दुमडी घालून आपण कडेने फक्त गोलाकार द्यायचा, खालून खालून गोलाकार दिल्यानंतर अस्तर त्याच पद्धतीप्रमाणे मी कटिंग केलेलं आहे। कटिंग करून झाल्यानंतर सरळ भागावरती अस्तर ठेवायचं, परत अस्तर आतमध्ये फोल्ड करायचं, फोल्ड करून झाल्यानंतर वरून एक शिलाई देऊन घ्यायची आणि अशा पद्धतीप्रमाणे आता तिथे नॉट पकडायची, नॉट पकडून तिरकस टीप मारून घ्यायची आणि एक्स्ट्रा जी शिलाई, एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं। अशा पद्धतीप्रमाणे आपण हे गोंडे जोडून घेणार आहे। फक्त दोनच गोंडे मी ते लावणार आहे। तुम्हाला जर जास्त हेवी हवे असेल त्या पद्धतीप्रमाणे अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही 4 किंवा 5 या ब्लाऊजवरती जोडू शकता, कारण खूप सुंदर असे दिसतात। तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीप्रमाणे ही नॉट तयार केलेली आहे, गोंडे मी लावलेली आहे। ही बॅक साईड अशा पद्धतीप्रमाणे तयार झाली। बाही पण मी अटॅच केली आहे। बाही पूर्णपणे 11 इंचाची ही बाही आहे, तयार बाही 11 इंचाची आहे। त्या पद्धतीप्रमाणे पुढे थोडंसं मला हे मार्जिन पकडावं लागतं। बाहीमधला आकार बघा, तुम्ही पाहू शकता, एकसारखा आकार आलेला आहे, कुठेही मागे पुढे झालेला नाही आहे। फ्रंट साईडला आपण अशा पद्धतीप्रमाणे इथे बघा हे हुक घेणार आहोत आणि पुढचा हा भाग खूप सुंदर असा तयार झालेला आहे। हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, समजवण्याची पद्धत कशी वाटली हे नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावर धन्यवाद।